जानेवारी व फेब्रुवारी महिन्याच्या प्रत्येक रविवारी जुन्नर तालुक्यातील सात ऐतिहासिक किल्ल्यांवर जुन्नर दुर्गोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा दुर्गोत्सवाचं हे तिसरं वर्ष असून सर्व किल्ल्यांवर भ्रमंती करण्यात येणार आहे. शिवाय दुर्गवाचन व किल्ले संवर्धनाचं काम होणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी तीस झिरो चार अठरा अठ्ठावन्न या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपलं नाव नोंदणी करण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. यामध्ये सहभाग घेणाऱ्यास एक टी शर्ट, टोपी, पदक व बिल्ला देण्यात येणार आहे. यासोबतच गडांवर दुर्गवाचन, प्रश्नमंजुषा व खेळ यांचे सुद्धा आयोजन करण्यात आलंय. याबद्दल सांगतायत विनायक खोत सर.
शिव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला आपण ज्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करतो, त्याचंच एक औचित्य साधून गेले तीन वर्षापासून आम्ही एक जुन्नर दुर्गोत्सव नावाचा एक इव्हेंट म्हणूया त्याला किंवा इतिहासाचा परिचय हा एक सुरू केलेला आहे की ज्यामध्ये जुन्नर तालुक्यातील सातही किल्ले आणि किल्ले नेमके का पाहावे आणि ते का पाहावे पाहावे हे कळाल्यानंतर ते कसे पाहावे, त्याच्यावरच्या वास्तू काय आहेत, त्यावरची शिल्प काय आहेत, शिलालेख काही किल्ल्यांवर आहेत ते काय आहेत, किंवा किल्ल्यांची प्रवेशद्वारं इथेच का आहेत, तटबंदी नेमकी काही ठिकाणी टाकली आहे काही ठिकाणी नाही टाकली आहे, तिथल्या प्रत्येक गडाला प्रत्येक इमारतीला काही ना काहीतरी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी खरं तर हा जुन्नर दुर्गोत्सव हा आपण आयोजित करत आहोत. निश्चितच याच्यामध्ये अनुभव असा येतोय की किल्ला कसा पाहावा हेच आम्हाला आजपर्यंत कळालं नव्हतं आणि एक वेगळी नजर आम्हाला प्राप्त झाली या जुन्नर दुर्गोत्सवामध्ये, असं सहभागी झालेल्या जवळजवळ सर्व पर्यटकांचं म्हणणं होतं. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम दुर्गप्रेमींना आणि शिवभक्तांना मी आवाहन करेन की आपणही सर्वांनी या जुन्नर दुर्गोत्सवामध्ये सहभागी व्हावं. या जुन्नर दुर्गोत्सवामध्ये आपण एकूण सात किल्ले पाहणार आहोत की ज्यामध्ये किल्ले शिवजन्मभूमी शिवनेरी, त्याचबरोबर चावंड, त्यानंतर किल्ले जीवधन, किल्ले निमगिरी, किल्ले हडसर, किल्ले शिंदोळा आणि किल्ले नारायणगड असे हे सात जुन्नर तालुक्यातील गिरिदुर्ग आपण पाहणार आहोत. त्यासाठी जी लिंक आहे ती लिंक क्रिएट केलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करताच पूर्ण माहिती येते आणि त्याचं काय काय प्रोसेस करून तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होणार आहात ती सगळी माहिती त्या लिंकमध्ये तुम्हाला मिळेल.
लिंक व्यतिरिक्त एखाद्याला
हा, जर कोणाला या व्यतिरिक्त अधिक माहिती असं पाहिजे असेल तर त्यांनी मी विनायक खोत, माझाच number nine four two three zero three eight five nine two या नंबरवर आपण केव्हाही संपर्क साधलात तर निश्चितच मी आपली मदत करू शकेन.
या दुर्गोत्सवामध्ये नेमकं काय अ,
आता उदाहरणार्थ बऱ्याच लोकांना किल्ले पाहणं याचा अर्थ काय की पायथ्याला उतरले, पायी पायी निघाले, फोटो काढले जास्तीत जास्त. मग आता समजा शिवनेरी घेतला, मग शिवनेरीला महाराजांच्या जन्मभूमीच्या इमारतीसमोर नतमस्तक झाले, किल्ला संपला, आम्ही परत परतीच्या मार्गाला लागतो. पण तिथेच मग महाराजांचा जन्म कोणत्या परिस्थितीत झाला, त्याचा इतिहास काय आहे, महाराज नेमके इथेच का, त्यांचा जन्म शहाजी महाराज साहेबांनी त्यांना इथेच का आणलं नेमकं, या सगळ्या गोष्टींच्या इतिहासाचा उलगडा, तसंच प्रत्येक गडावर काय काय ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत आणि त्या घटनांचा तिथल्या इमारतींशी, त्या परिसराशी कसा संबंध होता, कोणकोणत्या राजवटींनी तिथं राज्य केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला दुर्ग वाचन, त्याचबरोबर प्रश्नमंजुषा आणि मनोरंजक काही खेळ अशा सगळ्यांच्याद्वारे ते आपण देण्याचा प्रयत्न करत असतो.
हे किती वर्ष आहे आणि?
हा, हे तिसरं वर्ष आहे आपलं हे जुन्नर दुर्गोत्सव च्या महोत्सवाचं, आणि याच्यासाठी अगदी नाममात्र शुल्क आपण ठेवलेलं आहे की तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण सगळ्या गडांची मिळून ते शुल्क ठेवलेलं आहे. आणि अर्थात ते ऑनलाईन आहे, ते ऑनलाईनसुद्धा मी आपल्यासाठी निश्चितच ते उपलब्ध करून देईन.